खुलताबाद नगर परिषद या अनुषंगाने बघितलं गेलं तर प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे आणि दोन येत्या दोन डिसेंबरला देखील मतदान प्रक्रिया पूर्णपणे पार पडणार आहे. आणि यात जर बघितलं गेलं तर प्रत्येक ठिकाणी एकोणीस मतदान केंद्रावर देखील प्रशासनाने जय्यत अशी तयारी देखील केली आहे. आपण माझ्या पाठीमागे दृश्य बघू शकतो की कशा प्रकारे जर बघितलं गेलं तर मतदान केंद्रावर ज्या किट वाटप असतील, साहित्य वाटप असतील, हे देखील वाटप होत आहे. आणि या याच अनुषंगाने बघितलं गेलं तर प्रशासन देखील पूर्णपणे सज्ज झालेलं आहे. आणि यामध्ये जर बघितलं गेलं तर यामध्ये एकोणीस मतदान केंद्र असणार आहे. एकोणीस मतदान केंद्रावर प्रत्येकी पाच शिक्षक हे दाखल होणार आहे. आणि आपण जर बघितलं यामध्ये चौदा हजार सातशे पंच्याहत्तर टोटल मतदान या खुलताबाद शहरात होणार आहे. आणि या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये जर बघितलं गेलं एकोणीस मतदान केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेरे देखील लावण्यात आलेला आहे. आणि यामध्ये बघितलं गेलं तर जी मतदानाची वेळ असणार आहे ती मतदानाची वेळ सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदानाची वेळ ही असणार आहे. आणि प्रशासन कशा प्रकारे जय्यत तयारी करत आहे हे आपण या दृश्यात बघितलेलं आहे. आणि प्रशासन देखील आपण जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे निवडणुकीची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. खुलताबाद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आणि बघितलं गेलं तर प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे आणि काही तासच शिल्लक आहे मतदानासाठी. जे दोन डिसेंबरला जे मतदान होणार आहे या मतदान केंद्रावर म्हणजेच एकोणीस मतदान केंद्रावर प्रशासनाने सुंदर अशी व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेऱ्याची देखील व्यवस्था आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात येणार आहे. आणि याच अनुषंगाने बघितलं गेलं तर प्रशासनाने कशी तयारी केली हे जाणून घेण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी तसेच तहसीलदार स्वरूपजी कंकाळ सर ते माझ्यासोबत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर नमस्कार. आज जर बघितलं गेलं तर दोन दोन डिसेंबरला येत्या दोन डिसेंबरला मतदान हे प्रक्रिया पार पडणार आहे आणि याच अनुषंगानं मतदानाचे साहित्य असतील, पेट्या वाटप असतील, हे देखील आज वाटप होणार आहे, यावर काय सांगा?
खुलताबाद नगर परिषदेच्या साठी अध्यक्ष आणि इतर वीस न सदस्य यासाठी दिनांक दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात ते साडेपाच या दरम्यान मतदान पूर्ण होणार आहे. तर या मतदान प्रक्रियेसाठी प्रशासनामार्फत सर्व प्रकारची तयारी करण्यात आलेली आहे. यामध्ये मतदान केंद्राध्यक्ष आणि त्यांची पोलिंग पार्टी आहे याच्याकडे आपण साहित्य वाटप करणार आहोत. हे साहित्य घेऊन त्या मतदान केंद्रावर जातील आणि उद्या सकाळी साडेसातला मतदानास सुरुवात होईल. या ठिकाणी आपण मतदारांचे प्रत्येक मतदान केंद्रावर व्यवस्था करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच सावलीची व्यवस्था असेल, त्यानंतर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, जे दिव्यांग मतदार असतील तर त्यांच्यासाठी रॅम्पची व्यवस्था असेल, तसेच व्हीलचेअरची व्यवस्था त्या ठिकाणी मतदान केंद्रावर करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व मतदारांना आपण विनंती आहे की आपण या लोकशाहीचा जो सण आहे याच्यामध्ये भरभरून प्रतिसाद द्यावा आणि मतदान आपले शंभर टक्के मतदान आपलं पूर्ण करून घ्यावं. तसंच आचारसंहितेच्या बाबतीत आज रात्री एक डिसेंबर रोजी दहा वाजता हा प्रचार कालावधी संपणार आहे. त्यामुळे जे उमेदवार असतील किंवा त्यांचे प्रतिनिधी असतील तर ते पण रात्री दहा वाजेपर्यंत प्रचार करू शकतील. दहा नंतर कुठल्याही प्रकारचा प्रचार या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाने अलाउड केलेला नाही. त्यामुळं सर्वांना या ठिकाणी हा जो लोकशाहीचा उत्सव आहे हा चांगल्या प्रकारे पार पाडावा याची अपेक्षा व्यक्त करतो आणि प्रशासनास सहकार्य करावे याबद्दल अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.